अमेरिकेनं इराणमधल्या तीन न्यूक्लिअर फॅसिलिटीजवर हल्ला करून त्या उद्ध्वस्त केल्यानंतर संपूर्ण जग अशी अपेक्षा करत होतं की इराण या युद्धात आता माघार घेईल, अमेरिकेला जी डील हवी आहे ती देईल, पण इस्रायल आणि इराण यांच्यातलं हे सुरू झालेलं युद्ध संपेल असं होताना आता दिसत नाहीये. उलट येणाऱ्या काळात युद्ध अजून जास्त ताणलं जाईल आणि त्याची परिणिती तिसऱ्या महायुद्धात होईल की काय अशी शक्यता देखील काही जाणकार वर्तवत आहेत. अगदी तिसरं महायुद्ध होण्याची शक्यता जरी आपण सोडून दिली तरी भरपूर काळ हे युद्ध अशाच पद्धतीनं चालू राहील ही शक्यता मात्र आता सध्या अगदी जवळची अशी वाटते आहे. भारताच्या अगदी जवळ मध्य पूर्वेत अशा प्रकारचं युद्ध इतके दिवस चालणार ही भारतासाठी सुद्धा अतिशय वाईट गोष्ट आहे. अमेरिकेनं हल्ला केल्यानंतर जगातून ज्या प्रतिक्रिया येत होत्या त्या देखील बघितल्या की असंच वाटतं की हे युद्ध चालू राहावं असं जगातल्या अनेक देशांची इच्छा आहे. इस्रायलची तर ती आहेच आहे, याशिवाय इराणची देखील अशी इच्छा आहे. त्याच दरम्यान रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांचे एक अतिशय जवळचे सहकारी आहेत, त्यांचं नाव आहे दमित्री मेदवेदेव, जे पूर्वी रशियाचे प्रेसिडेंट होते. त्यांनी एक खळबळजनक स्टेटमेंट दिले, त्यामुळे येणाऱ्या काळात अमेरिका आणि इस्रायल एका बाजूला आणि इराण आणि रशिया दुसऱ्या बाजूला होऊन त्यांच्यात अणुयुद्ध भडकेल की काय अशी शक्यता वाटते आहे. नक्की दमित्री मेदवेदेव काय म्हणालेत आणि त्याचे येणाऱ्या काळात काय परिणाम होतील ते सगळं पाहूया आपण आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. रशियाचे जे पूर्वी राष्ट्राध्यक्ष होते असे दमित्री मेदवेदेव यांनी काल एक्सवर म्हणजे ट्विटरवर एक ट्विट केले. त्या ट्विटमध्ये त्यांनी तीन गोष्टी सांगितलेल्या आहेत, म्हणजे तीन शक्यता आणि त्यातल्या काही फॅक्ट्स आहेत अशा पद्धतीने त्या सांगितले. त्यातली पहिली गोष्ट त्यांनी सांगितली आहे ती म्हणजे अमेरिकेनं इराणवर आणि तिथल्या न्यूक्लिअर फॅसिलिटीजवर जो हल्ला केला त्या हल्ल्यात तिथलं जे क्रिटिकल इन्फ्रास्ट्रक्चर आहे, म्हणजे अणुबॉम्ब तयार करण्यासाठी जे इन्फ्रास्ट्रक्चर उभं केलंय त्याला कोणताही धक्का पोचलेला नाही. अगदी किरकोळ प्रमाणात थोडंफार डॅमेज झालेलं आहे जे सहजपणे भरून काढता येईल. दुसरी गोष्ट मेदवेदेव यांनी सांगितली ती म्हणजे युरेनियम एनरिचमेंट आणि अणुबॉम्बच्या निर्मितीचा हा कार्यक्रम भविष्यात असाच सुरू राहील आणि त्याची इंटेन्सिटी आता वाढवणं सोपं होईल, कारण आता अमेरिकेचं प्रेशर त्यांच्यावर नसणार आहे. आणि तिसरी एक गोष्ट ते बोलून गेले ती म्हणजे जगातले अनेक देश सध्या इराणला तयार अणुबॉम्ब द्यायला तयार आहेत. आता यामध्ये कोणकोणते देश अशा प्रकारे इराणला अणुबॉम्ब द्यायला तयार आहेत याबद्दल त्यांनी कोणतीही माहिती दिलेली नसली तरी आपण त्याचा थोडाफार अंदाज लावू शकतो. आज घडीला जगातल्या नऊ राष्ट्रांच्याकडे अण्वस्त्र आहेत. या नऊ राष्ट्रांच्या पैकी रशिया हा इराणचा मित्र आहे आणि या दोघांच्यात अतिशय चांगले संबंध आहेत आणि आता सध्या युद्धामुळे ते अजून जास्त घट्ट मित्र होत आहेत. त्यामुळे रशिया स्वतःच इराणला अण्वस्त्र पुरवू शकतो. दुसरा असा देश म्हणजे चीन.
तिसरा देश म्हणजे नॉर्थ कोरिया आणि चौथा देश म्हणजे बेलारूस. आता बेलारूसकडे स्वतःची अण्वस्त्र नाहीत, पण रशियानं बेलारूसमध्ये काही अण्वस्त्र तैनात केलेली आहेत, म्हणजे त्यांच्याकडे ठेवलेली आहेत. त्यामुळे बेलारूसकडं अणुबॉम्ब आहे आणि बेलारूस तो अणुबॉम्ब इराणला देऊ शकतो, कारण तो रशियाचा एक मित्र देश आहे आणि रशियानं जर सांगितलं द्यायला तर तो देईल. आणि रशियाला युनायटेड नेशन सेक्युरिटी काउन्सिलचा मेंबर असल्यामुळे स्वतःला जर असं करता येत नसेल तर तो आपल्या या छोट्या मित्राकडून ती गोष्ट करून घेऊ शकतो. या शक्यतामध्ये फक्त एकाचं नाव अजूनपर्यंत आम्ही घेतलं नाही, ते म्हणजे पाकिस्तान. ते नाव जरी नसलं तरी पाकिस्तान हा असा देश आहे जो इराणला अणुबॉम्ब पुरवू शकतो, कारण पाकिस्तानच्या नेतृत्वामध्ये तिथल्या सरकारमध्ये कधीच निर्णय घेण्याची क्षमता नसते. तिथला अणुबॉम्ब नक्की कुणाच्या ताब्यात आहे हे देखील त्यांच्या पंतप्रधानांना सांगता येणार नाही, अशा पद्धतीची परिस्थिती त्या देशात आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जेव्हा पाकिस्तानच्या पंतप्रधानांना जेवायला न बोलवता पाकिस्तानच्या लष्कर प्रमुखाला बोलवतात, इथेच पाकिस्तानच्या पंतप्रधानांची लायकी त्या देशात काय आहे हे लक्षात येतं. त्यामुळे पाकिस्तान देखील इराणला अणुबॉम्ब देऊ शकतो ही शक्यता जरूर आहे. दरम्यान इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी एक गोष्ट सांगितली, एक असं स्टेटमेंट दिलंय ज्यामध्ये त्यांनी सांगितलं की या अमेरिकेने केलेल्या हल्ल्यामध्ये इराणमधल्या न्यूक्लिअर फॅसिलिटीज डॅमेज झालेल्या आहेत, पण त्या पूर्णपणे नष्ट झाल्या आहेत असं पक्कं सांगता येत नाही, कारण त्याच्याबद्दलची माहिती अजून कुणाकडेही उपलब्ध नाही. अमेरिकेनं बावीस तारखेला एकशे पंचवीस मिलिटरी विमानं घेऊन बी टू बॉम्बरच्या साहाय्यानं चौदा बॉम्ब इराणच्या न्यूक्लिअर फॅसिलिटीजवर टाकले होते. हे सगळे बॉम्ब्स म्हणजे guided bomb unit fifty seven G B U fifty seven bunker buster अशा प्रकारचे बॉम्ब होते. याच्याबद्दलचा एक सविस्तर व्हिडिओ आम्ही काल केला होता, ज्यामध्ये आम्ही दाखवलं होतं की हे बंकर बस्टर बॉम्ब कसं काम करतात आणि जमिनीखाली असलेले टार्गेट कशा पद्धतीने उद्ध्वस्त करतात. आता याच्यामध्ये आणखी एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की युनायटेड नेशन्स म्हणजे संयुक्त राष्ट्रानं मागच्या मे महिन्यात इराणमधल्या fordow या न्यूक्लिअर फॅसिलिटीचं इन्स्पेक्शन केलं होतं. त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं की फॉर्दोमध्ये साठ टक्केपर्यंत युरेनियमचं संवर्धन म्हणजे एनरिचमेंट इराणनं केलेलं आहे आणि अशा पद्धतीचं एनरिचमेंट केलेलं युरेनियम जवळजवळ चारशे आठ किलोग्रॅमपर्यंत आहे, ते उपलब्ध आहे. जे साठ टक्केपर्यंत पोचायला कुठल्याही न्यूक्लिअर फॅसिलिटीला नव्वद टक्के वेळ लागतो, म्हणजे नव्वद टक्के बॉम्ब बनवण्याचं काम आता इराणचं पूर्ण झालेलं आहे. फक्त आता हे एनरिचमेंट एकदा नव्वद टक्क्याला पोचलं तर इराणकडं बॉम्ब असेल आणि त्यासाठी फक्त दहा टक्के वेळ शिल्लक राहिला, कारण बाकीचं महत्वाचं काम इराणचं करून झालेलं आहे. त्यामुळं येणाऱ्या काही आठवड्यात इराण अणुबॉम्ब तयार करू शकतो, कारण त्यांच्याकडं चारशे आठ किलोचं हे एनरिच केलेलं युरेनियम ऑलरेडी उपलब्ध आहे. आता अमेरिकेनं केलेल्या हल्ल्यात हे एनरिच केलेलं युरेनियम उद्ध्वस्त झालं काय किंवा त्याची सध्याची पोझिशन कुठं आहे हे कुणालाच माहिती नाही.
इराणनं हे साठ टक्केपर्यंत एनरिच केलेले युरेनियम कुठल्या जागी हलवलंय हे अजून देखील कुणाला माहिती नाही, पण अशी माहिती मिळते की इराणनं हे एनरिच केलेले युरेनियम दुसऱ्या जागी हलवलेलं आहे. पण त्याचा ते वापर करू शकतात का, त्याची टेक्नॉलॉजी काय आहे, अशा बऱ्याचशा गोष्टी आता माहिती नाहीत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इराण आता I A E एच्या इन्स्पेक्टर्सना त्यांच्या न्यूक्लिअर साईट्स पाहायला देईल अशी शक्यता देखील नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एन पी टीमधून देखील इराण आता बाहेर पडू शकते. एन पी टी म्हणजे न्यूक्लिअर नॉन प्रॉलिफरेशन ट्रिटी, ज्यामध्ये कुठलाही देश असं वचन देतो की आम्ही अणुबॉम्ब तयार करणार नाही किंवा त्याचा वापर करणार नाही. पण आता सध्या एन पी टीमधून इराण बाहेर पडेल असं दिसतंय. आणि अमेरिकेच्या हल्ल्यानंतर इराणनं शांत न बसता अमेरिकेला प्रतिहल्ल्याचा इशारा दिलाय. त्याचवेळी ते स्वतः मात्र रशियाकडे वळले आहेत. रशियानं देखील असं सांगितलंय की रशिया आणि इराण येणाऱ्या काळात कोऑर्डिनेटेड रिस्पॉन्स देतील. म्हणजे काय, तर दोन्ही देश एकत्र मिळून एकजुटीनं इस्रायल आणि अमेरिकेविरोधात लढायला उभं राहतील आणि त्याचा प्रतिकार करतील. इस्रायलनं देखील पुढच्या बारा महिन्यांसाठी युद्ध करावं लागलं तर काय काय करावं लागेल, कशा कशाची तजवीज करावी लागेल याची तयारी करून ठेवलेली आहे. इराणनं देखील असं समजतंय की रशियाच्या पाठबळावर अशी तयारी केली आहे की पुढचे काही महिने तरी इराण हे युद्ध आरामात लढू शकेल. इस्रायलच्या प्रत्येक महिन्याचा युद्धाचा खर्च सध्या बारा बिलियन डॉलर आहे. पण इस्रायलचे अमेरिकेतले पाठीराखे, अनेक बँकर्स, अनेक श्रीमंत उद्योगपती आणि स्वतः अमेरिकाच त्यांच्या पाठीशी असल्यामुळं एवढ्या मोठ्या पैशाची अरेंजमेंट करणे इस्रायलला जास्त अवघड जाणार नाही. पण इराण हा एवढा मोठा पैसा कसा उभा करणार हा प्रश्न सध्या तरी आहे. इराणकडे जे तेल आहे ते तेल विकत घेणाऱ्यांची संख्या देखील फार कमी आहे, कारण अमेरिकेनं सगळ्यांनाच तंबी देऊन ठेवलेली आहे की इराणचं तेल विकत घेऊ नका. आर्थिकदृष्ट्या अडचणीत असताना देखील इराणने काल अजून एक निर्णय घेतला आहे, तो म्हणजे त्यांनी होर्मुझची जी खाडी आहे ती बंद करायचा निर्णय घेतला आहे. म्हणजे त्यातून जी तेलाची वाहतूक होते, ज्यामध्ये सौदी अरेबिया आणि इतर देशांकडून जे तेल खरेदी केले जातं त्या तेलाची वाहतूक त्या मार्गातून होते, तो मार्ग बंद झाला तर भारत आणि चीन या देशांना येणाऱ्या काळात फटका बसू शकतो, जपानलाही फटका बसू शकतो. तेलाच्या किमती या सर्व भागामध्ये वाढू शकतात आणि इराणचं स्वतःचं उत्पन्न देखील कमी होऊ शकतं. मध्य पूर्वेतल्या अमेरिकेच्या मिलिटरी बेसेसवर देखील हल्ला करण्यासाठी त्यांनी मिसाईलचाच वापर केला आहे. पण अणुबॉम्ब मिळवण्याचा इराणचा प्रयत्न अनेक वर्ष चालू आहे. मागच्या वीस पंचवीस वर्षापासून इराणनं नेहमीच अतिशय सिक्रेट पद्धतीनं त्यांचा अणुकार्यक्रम चालवायचा वारंवार प्रयत्न केलाय आणि वारंवार त्याच्यावर निर्बंध घालायचा प्रयत्न देखील पश्चिमी देशांनी केलाय. त्यामुळं खरंच रशिया किंवा चीन किंवा पाकिस्तानसारखा एखादा देश इराणला आयतं अण्वस्त्र नेऊन त्यांच्या हातात देईल तर आता सध्या डिवचलेल्या अवस्थेत असलेला इराण हे अण्वस्त्र वापरायला मागं पुढं बघणार नाही. ते अण्वस्त्र तो इस्रायल विरुद्ध वापरू शकतो आणि त्यातून येणाऱ्या भविष्यातल्या कदाचित तिसऱ्या महायुद्धाचा भडका देखील उडू शकतो. या गोष्टीमध्ये अजून काय काय अपडेट येतात ते आपण पाहूया, पण तुर्तास इथंच थांबूया. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana.